अकोला शहरातील न्यू तापडिया नगर परिसरात काल दिवसभर बिबट्या आढळल्याची जोरदार चर्चा रंगली. मात्र वनविभागाने घटनास्थळी पाहणी केली असता त्या ठिकाणी बिबट्या असल्याचा कोणताही ठोस पुरावा मिळालेला नाही. प्राथमिक तपासात हा बिबट्या नसून इतर कुठला तरी जंगली प्राणी असल्याचे वनविभागाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. तरी देखील खबरदारीचा उपाय म्हणून आज वनविभागाने व्यापक सर्च मोहीम सुरू केली आहे. तर परिसरात कुठे पावलांचे ठसे, शिकार झाल्याचे चिन्ह किंवा इतर पुरावे मिळतात का याची तपासणी चालू असून ड्रोनच्या सहाय्याने संपूर्ण परिसराची तपशीलवार पाहणी करण्यात आली आहे. तर या चर्चेमुळे काल अकोला शहरात भीतीचे वातावरण पसरलेले दिसून आले. त्यामुळे नागरिकांनी अनावश्यक भीती न बाळगता खालील सूचना पाळाव्यात असे आवाहन वनविभागाने केले आहे. तर घराबाहेर लहान मुलांना एकटे पाठवू नये. सकाळी आणि सायंकाळी वॉकला किंवा मोकळ्या जागेत जाताना एकटे जाणे टाळावे आणि कुत्र्यांना फिरवायला नेताना विशेष दक्षता घ्यावे अशा सूचना जारी केल्या असून वनविभागाकडून सतत परिस्थितीवर लक्ष ठेवण्यात येत आहे. तर नागरिकांनी शांत राहून सतर्कता बाळावी असे आवाहन करण्यात आले आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.